तुम्ही जर ह्याच्याबद्दल बोलत असाल, हे पाहिजे कोंब बघा, एक नंबर वाढ. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू, ज्याला आपण रूट्स म्हणतो, हे पहा एकदम गादी. आणि या रूट्समुळं कोंबड्यांना काय होतं की मजबूती येते, अंड्याचा आकार वाढतो. आणि सर्वात महत्त्वाचं काय की कोंबड्याच्या अंड्यामध्ये जे अनियमितता असते ती अनियमितता निघून जाते. आपल्या ग्रामीण भागात असा समज आहे की लोकांना पोतेची पोते फीड आणा, कोंबड्या पुढे उलता आणि त्यानंच कोंबड्या मोठ्या मोठ्या होत नाही. हायड्रोपोनिकची काय संकल्पना आहे एकदा आपल्याला लाईव्ह डेमो दाखवायचा आहे, त्यामुळे चला हे नेमकं कोंबड्या खात्यात कसं आपल्याला बघायचं. हे पहा, वा, बकेटच भरती बरं आता बनकर साहेब,
नाही नाही, आत्ता अर्धी भरते आणि हां आणि संध्याकाळी अर्धी भरते.
अर्धी. हा हा नमस्कार प्रेक्षकांनो, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण गावरान कोंबडी पालन हे ग्रामीण भागातच पाहिलं, कारण त्याला शेत लागतं, त्याला वेगवेगळी झाडं लागतात, त्याच्या माध्यमातून कोंबड्यांना खाऊ मिळतो किंवा खाद्य मिळतं. पण आजचा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे की ज्या लोकांकडं शहरात राहतात किंवा जागा कमी आणि त्या कमी जागेत सुद्धा उत्तम पद्धतीत कोंबडी पालन करू शकतात. कसं तुम्हाला सांगतो, या इथं पाहतात, हे आहे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात अकलूज नावाचं हे एक गाव आहे आणि या गावात मारुती बनकर यांनी अलिशान असा बंगला बांधला आणि या बंगल्याच्या साईडला जवळपास एक हजार पक्ष्याचं हे जे गावरान कोंबडी पालन तयार केलंय. लोकांचे खूप मोठे गैरसमज होते की फक्त ग्रामीण भागातच केलं पाहिजे, शहरात मॅनेजमेंट होऊ शकत नाही, कारण खरं मार्केट शहरातच आहे. मग ते कोंबड्यांना असेल किंवा अंड्यांना असेल, फक्त तुमचं नियोजन अचूक असलं पाहिजे आणि कमी जाग्यात तुम्हाला त्याचा वापर छान पद्धतीत करता आला पाहिजे. आता आपण बनकर साहेबांशी चर्चा करणार आहोत, ज्यांनी हे शहरामध्ये गावरान कोंबडे पालन सुरू केलंय. आता त्यांच्या मॅनेजमेंट. बनकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता आपलं ही जी गावरान कोंबडी, हे जे आपलं शहर आहे, इथला पत्ता आणि तुमचं नाव सांगा बरं एकदा.
हां, माझं नाव मारुती भगवान बनकर, माळेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हां, की खेडेगावात जर कोंबड्या पाळल्या तर त्याचे अंडे कुठे विकावात, कोंबड्या किंवा कोंबडं कुठे विकावात, लय मोठा प्रश्न असतो.
हां
ते शहरात कसं आहे, मार्केट कसं आहे आता?
हां, मार्केट आम्हाला चांगलं आहे, खाऊ गिराईक भरपूर आहे, लोक शहराला नेणारे पण भरपूर आहेत आणि इथं ग्रा ग्रामीण भागातले बी लोक भरपूर नेतात.
हां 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 हां
कोणाला घरी खायचं आहे, कोणाला शहरात पाठवायचं आहे, कोणाला बाहेर पाठवायचं आहे, असे पण ह्याच्यासाठी पण लोक भरपूर नेतात.
हां हां
कोण पन्नास पाहिजे, कोणाला शंभर पाहिजे, कोणाला दोनशे पाहिजे, कोण आम्हाला फोनवर मागवतं, कोण आम्हाला अगोदर ऑर्डर देतं, आम्हाला ठेवा, आम्हाला शंभर ठेवा, दोनशे ठेवा, मग आम्ही त्या पद्धतीने त्यांना बॉक्स पॅकिंग करून देऊन टाकतो.
बाहेर जायची गरज नाही, इथली इथं आपलं
ब हां हां, आमचं इथं इथले इथं एवढं चालतं सगळं चांगल्यापैकी.
इथे येते घेऊन जातात आपलं शहरातले शहरात.
हो हो, चा चांगल्यापैकी चालतं.
हे सेटअप दिसतंय, हे काय मका टाकलं तुम्ही ट्रे, काय हे?
हे जे आहे ते पक्ष्यांना जे धान्य आम्ही बा बाहेरून आणत होतो, हां, ते खाद्य हे आम्हाला परवडत नव्हतं.
बाहेरून आणून, हां हां
त्याच्यामुळं आम्ही काय केलं, यूट्यूबवर अशा प्रकारची मशीन बघितली हायड्रोपोनिकची की हां, तर ते काय झालं, ह्याच्यापासून आपल्याला खाद्य भरपूर वाढतं आहे.
हां हायड्रोपोनिकची. हां हां
चारचं चार किलो टाकलं तर त्याच्यापासून तीस बत्तीस पस्तीस ज्याप्रमाणे आपण मका चांगल्या प्रकारची आणल त्या प्रकारचे चांगल्यापैकी उ उगवून येते आणि मोठ्या प्रकारे कोंबड्याचं पालन होतं आहे.
हां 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 हां
आणि त्याच्यामुळे काय होतं आहे, आम्हाला जे काय त्रास होत होता की आणायचा खाद्य आणायचा, तो त्रास आम्हाला भरपूर वाचलेला आहे.
हां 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 हां
ह्याच्या ह्याच्या ह्याच्यापासून भरपूर वाचलेला आहे.
अच्छा हां
आम्ही हे काय करतो, हायड्रोपोनिकपासून काढून दोन तास बाहेर ठेवतो आणि थोडं सुकलं की पक्ष्यांना टाकतो.
हां
त्याच्यामुळं आम्हाला पक्ष्याचा एवढा फायदा झाला आहे की त्यांना खाय खाऊजीसारखा टाकायचा, त्याच्यापासून आम्हाला ह्या अंड्याला फायदा झाला आहे, पक्ष्याला फायदा झाला आहे. पक्षी चांगला राहिला आहे, पक्ष्याला आजार होत नाही. आणि पक्षी मेन म्हणजे पक्ष्याला आजार होत नाही, पक्षी चांगला राहतोय आणि अंडी चांगली उबवते.
हां हे काय फक्त आता इथून ट्रे मधून काढला असं हे करतात आणि मध नेऊन डायरेक्ट असं नेऊन ठेवतात काय?
हां, हो हो हो. हे ह्याच्या खाली एक पोतं टाकायचं, घा घाण लागू नये म्हणून.
हां हां
ह्याला जे घाण आहे ही आपण हे जी कोंबडीची घाण आहे ते घाण लागू नये म्हणून आम्ही एक पोते टाकतो आणि पोत्यावर ठेवल्यानंतर पक्ष्यांच्या तोंडात घाण जाऊ नये किंवा पक्ष्यांना आजार होऊ नये म्हणून त्याची काळजी घेतो आम्ही.
हां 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 हां. आता समजा पहिलं तुम्ही जे दुसरं खाद्य टाकायचात विकत आणून, तर त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये कोंबड्यांना असं खातानी काय आवडीनं खात्यात काय, तुम्हाला काय फरक जाणवला?
हां, हो, लय आवडीने. हे ह्याचा ह्याचा एवढा फायदा झाला आहे आम्हाला की आम्हा आमचा वेळ बी वाचला आहे आणि पक्षी चांगला गुबगुबीत झाला आहे, चांगला अंडी द्यायला लागला आहे आणि टाईम जातो, पक्ष्यांचा खाण्याला टाईम जातो. त्याच्यामुळं जे आमचं खाद्य आहे ते लगेच टाकलं की संपत होतं. हे खाद्य लवकर संपत नाही, हे हळूहळू खातेत आणि त्यांना पौष्टिक आहे. हे खाद्य आहे ते पौष्टिक आहे आणि ह्याचं जे वजन आहे ते भरपूर वाढतंय, पा ह्याच्यात ठेवल्यामुळं भरपूर वजन वाढतंय.
हां
हां, त्याच्यामुळे आम्हाला हा भरपूर फायदा झालेला आहे.
सर आता हे जी तुम्हाला हे जी ट्रे दिसते एवढ्यात एवढ्यात हा एक हजार आठशे हजार कोंबड्याचं भागतं का?
हो हो, नाही भागत आम्हाला, हे भागत नसल्यामुळे आमच्याकडे पहिला हा सेटअप होता पलीकडचा
हा तो पलीकडचा. सर त्या पहिल्या ह्याच्यात किती ट्रे त्याच्यात?
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस ट्रे आहेत आणि त्याला एकूण चारा पंचवीस किलो लागतो.
हां अच्छा.
हां, रोज आम्ही त्याला चार पाच चार पाच आमच्या वजनानुसार वजन करून ह्यात टाकतो आणि ह्याचं चारपट होते वजन.
हां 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 हां
आणि तो आम्हाला कमी पडल्यामुळं त्याचं सेटअप कमी कमी पडल्यामुळं आम्ही हा हा दुसरा सेटअप नवीन बसवला.
तो सेटअप कमी पडल्यामुळं हां
त्याच्यामुळं आम आमचं टेन्शन कमी झालेलं आहे, खाद्याचं टेन्शन आमचं कमी झालं आहे.
हां म्हणजे पहिल एक सेटअप होता तो पुरला नाही म्हणून आपलं हे दुसरा
हां, दुसरा दुसरा सेटअप आम्ही लगेच का एक दोन तीन महिन्यात आम्ही दुसरा सेटअप बसवून घेतला आहे.
हां हां हां
त्याच्यामुळं आम्हाला आता बाहेर म्हणजे खाद्य बाकीचं जे महागाईचं खाद्य आहे ते आणायची काही गरज नाही.
हां गरज
या मक्केपासून आम्हाला भरपूर खाद्य उत्पन्न होते.
शेतकरी बांधवांनो, हा आहे हायड्रोपोनिक चारा. शहरामध्ये, अकलूज सारख्या शहरामध्ये बनकर साहेबांनी आठशे ते एक हजार कोंबड्यांचं कोंबडी पालन सुरू केलं. जे बाहेरचे फीड आणून टाकायचे, जास्त लागायचं, फीड कॉस्ट वाढायला लागली, म्हणून त्यांनी जगदंब हायड्रोपॉनिकचा व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी या सेटअपची मागणी केली. जगदंब हायड्रोपॉनिकने एक सेटअप लावून दिलं आणि त्या एक सेटअपमुळं यांच्या चाऱ्यामध्ये, कोंबडीच्या आरोग्यामध्ये एवढा फरक पडला की त्यांनी तात्काळ लगेच पंधरा दिवसाच्या दुसरा सेटअप लावला. सांगण्याचं तात्पर्य आहे की एका ट्रेमध्ये, एका ह्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस ट्रे आहेत, त्याच्यात अठ्ठेचाळीस, याच्यात अठ्ठेचाळीस, म्हणजे दोन्ही मिळून पन्नास किलो चारा पर डे या कोंबड्यांना देतात.
हम्म.
म्हणजे समजून घ्या, एक हजार कोंबड्यांना पन्नास किलो असं कोंब आलेला चारा, मग त्यांच्या आरोग्याची तुम्ही एकदम हे करा. हे पहा, तुम्ही जर ह्याच्याबद्दल बोलत असाल, हे पाहिजे कोंब बघा, एक नंबर वाढ. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू, ज्याला आपण रूट्स म्हणतो, हे पहा एकदम गादी. आणि या रूट्समुळं कोंबड्यांना काय होतं की मजबूती येते, अंड्याचा आकार वाढतो. आणि सर्वात महत्त्वाचं काय की कोंबड्याच्या अंड्यामध्ये जे अनियमितता असते ती अनियमितता निघून जाते, रेग्युलरपणा येतो आणि कोंबड्याच्या याच्यावर तेज येतं. आता विषय काय आहे की कमी जाग्यातलं अतिशय व्यवस्थित व्यवस्थापन असलेलं, आणि असं जर व्यवस्थापन असेल तर शहरात नाही, तुम्ही कुठेही करू शकता. आता बनकर साहेब कोंबड्यांचं बाकी संगोपन कसं करतात, आता नेमकं आपण आता मध्ये घेऊन जाणार आहेत, कोंबड्या याला कसं खात्यात हा तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवायचा का, हे खूप महत्वाचं आहे. लोकांना आपल्या ग्रामीण भागात असा समज आहे की लोकांना पोतेची पोते फीड आणा, कोंबड्या पुढे उलता आणि त्यानंच कोंबड्या मोठ्या मोठ्या होत नाही. हायड्रोपोनिकची काय संकल्पना आहे एकदा आपल्याला लाईव्ह डेमो दाखवायचा आहे, त्यामुळे चला हे नेमकं कोंबड्या खात्यात कसं आपल्याला बघायचं,
ह्याला या ट्रेमधून काढल्यानंतर तीन ते चार तास असे उन्हामध्ये किंवा सावली सावलीमध्ये असं सुकवायचं.
सुकवायचं. हा हा
सुकल्यानंतर ह्याच्यात पाणी राहत नाही. पाणी न राहिल्यामुळे पक्ष्याला आजार होत नाही.
अच्छा
हां, त्याच्यामुळे काय होतं, हे काढायचं आणि चार तासानंतर पक्ष्याला टाकताना एक काळजी कुठली घ्यायची की त्याच्या खाली ह्या ह्या घाण घाण लागू नये, पक्ष्याची घाण,
हा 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 म्हणजे ह्या ह्याला बुडक्यात याच्या ह्या गादीवर,
हां, गादीवर घाण लागू नये म्हणून एक काहीही एखादं त्यांना संरक्षण म्हणून
हा हा शेतकरी बांधवांनो, आता हे बघा आपल्याला हायड्रोपोनिक टाकायचंय, या इकडं.
संरक्षण संरक्षण म्हणून असं एक पोतं टाकायचं खाली.
हा हा खाली पोतं टाकायचं. हा हा
हां, हे असं खाली पोतं टाकायचं आणि त्याच्यावर हा काय चारा ठेवायचा. आणि नंतर ह्या दीडशे पक्षासाठी या अशाच प्रकारचं एक खाली पोतं हातरून त्याच्यावर ही घाण लागू नये, ही खालची घाण लागू नये म्हणून स्वच्छ राहावं, त्यांना स्वच्छ खायला मिळावं म्हणून अशा प्रकारे हे आपण ह्यांना खाद्य टाकत आहे.
हा हा काय होतंय हे पहा शेतकरी बांधवांनो, हे इथं इथं कोंबड्या आल्यात, आता आपण इथं उभा आहेत म्हणून इकडे कोंबड्या कोंबड्या कमी आहेत.
जे आपण पहिले टाकले का पलीकडे बघा, तेव्हा का कोंबड्या कसं खायला लागल्या त्याला. आपण ठेवलेलं अगदी दोन मिनिटं सुद्धा झालं नाही तेव्हा कोंबड्यांनी ते अर्ध्याच्या पुढे खाऊन टाकलं ते. म्हणजे त्याला कोंबड्या एवढ्या आवडीनं खात्यात की तुम्ही बघा, आता आपण हुसकेल्या का तरी सुद्धा कोंबड्या तिथून जायला तयार नाही. हे पहा बघा, हे पहा तुम्ही जवळून बघा, इतक्या बारीक बारीक कोंबड्या खायला लागल्यात ना. आणि सर्वात महत्वाचं काय आहे की हायड्रोपॉनिकमध्ये जे प्रोटीन लागतात कोंबड्यांना ते खूप सारे प्रोटीन आहेत, ज्या प्रोटीनमुळं कोंबड्यांचं आरोग्य सुदृढ राहतं. आणि सर्वात विशेष म्हणजे की ताजा चारा आहे तो ताजा. तुम्ही जेव्हा त्या शेडमधून काढताल, तुम्ही त्या ट्रेमधून ते हायड्रोपॉनिक बाहेर काढताना उगवलेली मका तुम्हाला एक ते दोन तास त्याला सुकवायचंय, जेणेकरून ह्याच्या जर पाणी राहिलं तर कोंबड्यांना सर्दी वगैरे होऊ शकते, त्यामुळे थोडं सुकवलं. एका दिवसात किती किलो चारा टाकत असताल तुम्ही अंदाज त्यांना?
आम्ही आता नवीन घेतल्यापासून पन्नास किलो हायड्रोपोनिकचा चारा पडतो त्यांना, पन्नास किलो पडतो सगळ्या को आठशे ते हजार कोंबड्या द्या त्यांना आठशे ते पन्नास पन्नासच किलो बसतो.
हा, पन्नास किलो. हा हा अच्छा.
हां, आम्ही वजन करून बघितलेलं आहे त्याचं.
हा हा
चार किलो टाकलं तर त्याचं पंचवीस किलो होतं, वजन पंचवीस किलो होतंय सहा दिवसानंतर.
म्हणजे आपण जर चार किलो मका जर ट्रे मध्ये टाकली तर त्याचं पंचवीस किलो वजन होतं.
हां, पंचवीस किलो सहाव्या दिवशी त्याचं वजन होतं. तुम्ही वजन करून बघा, त्याचं पंचवीस किलोच्या वरच बसतं, पण आम्ही पंचवीस किलो सांगतो.
चार किलो मका टाकली की पंचवीस किलो.
हो, आणि त्याला औषध नाही, पाणी नाही, काही नाही. पाणी हे आपोआपच येतंय, तुमच्या मशीनमधनं आपोआप पाणी येतंय.
हा,
त्याला बाकीची काळजी काही घ्यायची नाही आणि एवढं टेन्शन घ्यायचं नाही, ते आपोआप उगवतंय.
तुम्ही जर चार किलो मका जर ट्रे मध्ये टाकली तर त्याचा पंचवीस किलो चारा तयार होतो कमीत कमी सहाव्या दिवशी. म्हणजे चार किलो मका पंचवीस किलो चारा फक्त सहाव्या दिवशी. सुंदरच संकल्पना आहे. आणि आता मला एक सांगा की ही जी कोंबड्या आहेत आता आपले एक आठशे हजार कोंबड्या आहेत, दिवसाला एक अंडे किती निघते साधारणतः?
आता आमच्या ह्या तीनशे त्या ह्या तीनशेमध्ये दीडशे अंडी रोजचे निघतात, म्हणजे एका
हा हा म्हणजे ह्या कोंबड्या अंड्यावरच्या कोंबड्या ह्या तीनशे, ह्याच्यात रोज दीडशे अंडे.
तीनशे दीडशे अंडे निघतात.
हा
एका एक आड एक दिवस कोंबडी अंडी देते, त्याच्यामुळं रोज दीडशे अंडी निघते.
हा
आपण काय केलेलं आहे, आपल्याला उद्योग धंदा काय तर पाहिजे, साईड उद्योग पाहिजे आहे, पैशाला काय तर का चालना पाहिजे, त्याच्यासाठी आपण हा छोटासा उद्योग छोट्या जागेमध्ये कमीत कमी दोन गुंठ्याच्या आत केला आहे. दोन गुंठे, दोन गुंठ्याच्या कमीच.
दोन गुंठे बी नाही हे.
मग साईडला बा सहा फूट ठेवले, इकडे पाच सहा फूट ठेवले, हे लोकांना वातावरण लोकांना त्रास होऊ नये म्हणून हे आपण केलेलं आहे.
दहा मिनिटं सुद्धा झालं नाही आपण ह्यांना खायला टाकलेलं, ह्यांनी भोगा केला याचा दहा मिनिटाच्या आत. आणि हे बघा इथं जर तुम्हाला फरक बघायचा असला, इथंच दुसरा हिरवा हिरवा चारा टाकला, हे जशाच तसा आहे. म्हणजे आता सुकला याचा अर्थ हे सकाळी टाकलेला आहे. म्हणजे दहा मिनिटात जर ती अवस्था तेव्हा कोंबड्या बघा त्याला उकरू उकरू खाते, उकरून खायचं असते ना कोंबड्याला, ते उकरू उकरू खात्यात. आणि विशेष म्हणजे हे दोन गुंठ्यातलं कोंबडी पालन आहे हो. शहराच्या ठिकाणी फक्त दोन गुंठ्यातलं कोंबडी पालन, शेजारी बंगला आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला ह्यांचं अंड्याचं नियोजन दाखवतो या इकडं.
हे लागले अंडे गोळा करायला. ह्या डब्यातून ह्या बकेटमध्ये असे अंडे गोळा केले जातात. हे पहा, हे अंडे, हे पहा, अशा पद्धतीत हे अंडे येतं. आणि सर्वात विशेष म्हणजे की फार मोठी गोष्ट ही, हे पहा हे अंडे, हे पहा हे, हे अंडे. अहो दोन गुंड्यात काय घेता, हे पहा खूपच सुंदर पद्धतीत हे तुम्हाला हे पहा, एक एक ह्याच्यात कोंबड्या असं हे बघा ना, विश्वास बसत नाही. हे, हे पहा अंडे, वा.
आम्ही दोन टायमाला गोळा करतो, एक दुपारी एक एक दीडच्या आसपास आणि दुपारी तीन चारच्या आसपास.
हा, म्हणजे कमी जाग्यात सुद्धा उत्तम पद्धतीत नियोजन होऊ शकतं. हे पहा, आणि हे कोंबड्यांचं जी तेज आहे, कोंबड्या पहा अशा ह्या ह्याच्यावर बसतात, ते अंडे सुरू झाले. हे हे पहा, हे पहा, वा, बकेटच भरती बरं आता बनकर साहेब,
नाही नाही, आत्ता अर्धी भरते आणि हा आणि संध्याकाळी अर्धी भरते.
अर्धी. हा हा, केवढ्याला अंडे विकता बनकर साहेब हे?
आता सध्या दहा रुपयाला जातं.
अच्छा, आता फॅन कशा मिळाला?
हिवाळ्यात.
हे पहा, फॅन लावला कोंबड्याला हे.
एक्झॉस्ट फॅन आहे. हे जी घाण धूळ जे आहे ते आपल्याला त्रास होत नाही, पक्षाला त्रास होत नाही, ती बाहेर जाते, हवा पण बाहेर जाते, धूळ पण बाहेर जाते आणि जे वास आहे तो वास पण आपल्याला राहत नाही.
हा हा,
आता आपण हे सकाळी काढलेले ट्रे चांगल्यापैकी धुवून घेतलेले आहेत आणि धुवून घेतल्यानंतर आपण जी दोन दिवसापूर्वी जी मका धुवून ठेवली होती ते आता काय करणार आहे आपण ह्या ट्रेमध्ये भरून ठेवणार आहे आणि ट्रेमध्ये भरून मग परत आपण ह्याला हे ट्रे ह्याच्यामध्ये मशीनमध्ये भरणार आहे.
एका ट्रे मध्ये एकच माप टाकतात का?
हा, एका ट्रेमध्ये एक माप, म्हणजे
हा, हे कधी भिजू घातली होती?
हे दोन दिवसापूर्वी मग भिजू घातले होते, ते दोन दोन दिवसापूर्वी भिजू घातल्यामुळे ह्याला मोड फुटले चांगल्यापैकी, मोड फु मोड मोड बी फुटले आणि काय झालं, ओली राहिली, ओली राहिल्यामुळं उगवायला वेळ लागत नाही.
हा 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 हा, म्हणजे धुवून घेतल्यानंतर दोन दिवस त्याला पोताड्यात मुरू ठेवायचं, हे पुन्हा हे असं लेवल करायची.
हा, मुरून ठेवायची आणि ह्या लेवल करायची. आता ही आपण जी मका धुवून ठेवली होती दोन दिवसापूर्वी ते आता ट्रेमध्ये भरलेले आहे चांगले आणि आणि भरून व्यवस्थित पसरून आता आपण हे ट्रे लावायचे आहे.
हा हा हा, त्या ट्रे मध्ये लावायची. अच्छा, हे पहा शेतकरी बांधवांनी, प्रोसेस खूप महत्वाची प्रोसेस बघा, कारण बनकर साहेबांनी आता हे हे पहा अशा पद्धतीत ह्याचं हे हे चालतं. हे बघा, त्यांनी आता ती दोन दिवसापूर्वीची मका भिजवली होती, पोताड्यात ठेवली, पोताड्यात ठेवून त्यांनी हे पहा इथं आणली. हे पहा आजचा आजचा हा ट्रे, आजचा हा ट्रे, हे दुसरा ट्रे, म्हणजे हे पहा त्याच्या आदल्या दिवशीचा हे पहा कालचा हा ट्रे, ह्याच्यात अशी मका आली ही अशा पद्धतीत. ही म्हणजे हे पाठीमागं दोन ह्याच्यापर्यंत, हे त्याच्या एक दिवस अगोदरचा ट्रे, हे समोरचा, हे पहा, आणि त्याच्या एक दिवस अगोदरचा म्हणजे सहा दिवसांना जी मका खायला ती का आता हे चौदा दिवस आहे, आणखी दोन दिवसानं ते खूप मोठं होणार आहे. हा, हे पहा अशा पद्धती हे हे ठेवल्या जाते. हे पहा, हे बघा याचे सेटअप बघा पूर्ण, कारण हे पूर्ण खूप बघण्यासारखं हे.
म्हणजे सुरुवातीला तुम्ही मका आणली बाजारातून, त्याला स्वच्छ एका टपामध्ये धुवून घ्यायचंय. धुवून घेतल्यानंतर एका पोतड्यात तुम्हाला त्याला असे दपटून ठेवायचंय दोन दिवस. दोन दिवसानंतर तुम्हाला त्यात हळूहळू असे छोटे छोटे हे पहा असे छोटे छोटे कोंब आल्यासारखे दिसतील तुम्हाला. आणि कोंब आले की दोन दिवसानंतर अशा ट्रेमध्ये भरायची, तुम्हाला ह्या रॅकमध्ये लावायची सिक्वेन्सनुसार. हे पहा लक्षात घ्या, ही ही आजची, ही काल, एक दिवस अगोदर, ही अशा स्टेज असते. हे पहा ह्याचे ह्याचे असे कोंब येते अशा पद्धतीत. हे पहा, आणि एका रॅकमध्ये ही जी रॅक दिसते तुम्हाला, या रॅकमध्ये जवळपास अठ्ठेचाळीस ट्रे, लक्ष समजून घ्या, अठ्ठेचाळीस ट्रे अशा पद्धतीत हे खूपच म्हणजे किफायतशीरच आहे हे सुंदर पद्धतीत सेटअप. किती वेळ लागतो बनकर साहेब याला हे करायला?
एक अर्धा तास लय झालं, भरपूर झाला. म्हणजे दोन दोन ह्याला हायड्रोपोनिकला अर्धा तास भरपूर झाला.
म्हणजे दोन्ही ह्याच्या ट्रे ठेवायला फक्त अर्धा तास.
अर्धा तास म्हणजे धुवून मग हे करून हे करायला अर्धा तास वेळ लय लागत नाही.
हे पहा, हे आपल्या अंगावर तुषार यायला लागलेत, हे हे कॅमेऱ्यावर यायला लागलेत की अशा पद्धतीत ह्याला हे पाणी चालतं. हे पहा, दिसले तुम्हाला हे? हे पहा, हे अशा पद्धतीत हे कॅमेऱ्यावर पाणी यायला लागले. हे हे बनकर साहेबाला किती वेळ किती वेळ चालू ठेवावं लागतं हे?
दो ते आपोआप ऑटोमॅटिक आहे, दोन मिनिट राहतं.
दोन मिनिटं.
हा,
हे पहा, अशा पद्धतीत हे हे चालतं. हे पहा, हे पाणी म्हणजे एक वेळेस पाणी जर ह्याला द्यायचं म्हणलं त्या पद्धतीत सेटअप आहे. ह्याला उभा राहायची गरज नाही बनकर साहेब ना.
नाही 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 करायचं नाही. त्याची मोटर आहे.
हा, ह्या टिपात मोटर लावली ना, हे पहा, ही अशी मोटर आहे, ही ऑटोमॅटिक सिस्टम आहे याची.
हा,
इथून जेव्हा तुम्ही चालू केलं तर दोन मिनिट चालणार आणि ऑटोमॅटिक दोन मिनिटां दोन मिनिटानंतर हे बंद होणार. हे झालं बंद.
आणि पाण्याचं एक उन्हाळ्यात पण टेन्शन असतं, आधीमध्ये पण लाईट गेल्यावर टेन्शन असतं. पण ते असं वाटायचं की पाणी ह्याला भरपूर लागेल, कारण कसं आहे अठ्ठेचाळीस ट्रे म्हणल्यानंतर एक एक लिटर म्हणलं तर पाणी पाणी भरपूर लागेल, पण पाणी काय ह्याला जास्त लागत नाही. दीडशे लिटरमध्ये ह्याचं दिवसभराचं पाण्याचं टेन्शन मिटून जातं आहे.
पाहिलं का आता शेतकरी बांधवांनो की बनकर साहेबांनी फक्त तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये सर्व मका धुवून त्या पोताड्यात ठेवून त्या ट्रेला लावली, पाणी ऑटोमॅटिक चालू केलं आणि सगळे तीस ते पस्तीस मिनिटात सगळी प्रक्रिया केली. आता आपण मगवाजी दोन ट्रे टाकले होते कोंबड्यांना, एक तीस पस्तीस मिनिटं झालेत. आता बनकर साहेबाचं म्हणणं आता दुसरा ट्रे टाकायचा आणखीन. मध्ये गेलो कोंबड्यांनी काय ठेवलंय आता तुम्हाला स्पष्ट दाखवतो. आता हे पहा, दुसरा ट्रे साहेबांनी चालवलाय, तुम्ही फक्त आमच्या बरोबर या. या चाऱ्यामुळं कोंबड्यांचे फायदे, कोंबड्यांचं आरोग्य आणि कोंबड्या ह्याला किती आवडीनं खात्यात, आता हे तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवायचा आहे. त्याचं कारण असं आहे, पहा हे उघडू आपण, हे पहा, या या सर, हे पहा, काडी सुद्धा ठेवलेली नाही इथं. एक तीस मिनिटं सुद्धा झालं नाही याला. काय दिसतंय तुम्हाला? फक्त हे पाहे. म्हणजे ह्या कोंबड्या ह्याला एवढ्या आवडीनं खात्यात आणि एवढं गरजेचं आहे की यामधून मिळणारे वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीन असतील, कोंबड्यांचं निरोगी जीवन असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं की अंडे ज्या पद्धतीत कोंबड्या द्यायला लागल्यात आणि अंड्यामध्ये जी असणारी कोंबड्याची अनियमितता आहे ती रेग्युलर झाली असं बनकर साहेबांचा अनुभव आहे. आणि विशेष म्हणजे या दीड पावणे दोन गुंठ्यात आठशे ते एक हजार कोंबड्या, त्याच्यापैकी तीनशे कोंबड्या अंड्यावर आहेत. डेली दीडशे अंडे आणि याच शहरात इथंच विकायचे, याच घरी अंडे विकायला बाहेर जायचं नाही. म्हणजे गावरान कोंबडी पालनची संकल्पना इतकी साधी आणि सोपी की फार मोठं काही क्षेत्र असावं, फार अभ्यासू माणूस असावा असं काही नाही. बनकर साहेबाच्या बोलण्याच्या तुमच्या लक्षात आलं असेल की बोलणं जरी साधारण असेल त्यांचं काम इतकं अचूक आहे आणि याच्यामध्ये इतके रमून गेले ते, त्याचं कारण काय माहिती? फक्त पैसा दिसतो. आणि जसा जसा पैसा दिसेल का माणूस तसा आपोआप फुलतो आणि कामाला लागतो. हायड्रोपॉनिकचे जे संचालक आहेत विशाल माने सर आपल्या बरोबर आहेत आज. नेमकं हायड्रोपॉनिकची संकल्पना कशी आणि त्याचे टेक्निकल महत्व काय आज आपण त्याच्यावर बघून घेऊ. एका मिनिटात आपण पाहून घेऊ. हायड्रोपॉनिक चारा आहे, ही संकल्पना काय नेमकी, काय सांगाल त्या थोडक्यात?
नमस्ते. एक बेसिक संकल्पना आहे, शेतीपूरक व्यवसाय करत असताना सर्वात मोठा प्रश्न असतो आपल्याला की चारा खर्च म्हणजे खाद्य खर्च, आणि खाद्य खर्चामुळे शेतीपूरक व्यवसाय जास्त करून फेल आहेत.
हां बरोबर. हां हां हां
एक आज जास्त बघितलं तुम्ही समाजामध्ये शेतीपूरक व्यवसायामध्ये कुक्कुटपालन व्यवसाय वाढवला जातोय आणि कुक्कुटपालन व्यवसायाला दोन गोष्टी अडचण येतात, एक खाद्य खर्च आणि मार्केट.
बरोबर आहे. हां हां हां
मग खाद्य खर्चावर जर बचत करायला गेली तर आपल्याला एक चांगला उपाय आहे की त्यामध्ये कशा प्रकारे खर्च कमी करू शकतो आणि त्यांच्या विटॅमिनची पूर्तता करू शकतो. तर आपण साध्या पद्धतीने हायड्रोपोनिक एक संकल्पना यावर जर प्रॉपर काम केलं तर आपण खाद्य खर्च तीस ते चाळीस टक्के कमी करू शकतोय.
चाळीस टक्के.
आणि हे प्रूव्हन आहे माझ्याकडे. आज आपण ज्या ठिकाणी फार्मवर आहोत या ठिकाणी आपण एक हजार पक्ष सेटअप आहे.
आता बघितलंच आपण.
गेले सहा महिन्याच्या आसपास आपण पंचवीस किलो सेटअप केला होता बनकर सरांच्या फार्मला. त्यानंतर गेल्या महिन्यापासून परत आपण त्यांना अजून twenty five K G setup दिलेला आहे. ह्यांचे दोन बेसिक अनुभव आले मला की सर खाद्य जे लागते अंड्यासाठी ह्यांनी निम्म केलं आणि निम्म खाद्य केल्यानंतर हायड्रोपोनिक केल्यामुळे त्यांना तीस चाळीस टक्के बचत झालेली आहे. सेम पाहाल की या ठिकाणी सेटअप आहे पंचवीस किलोचा, हा नवीन बसवलेला आहे आणि त्या कोपऱ्यात बघाल तुम्ही सेटअप जुना बसवला आहे तो सहा महिन्यापूर्वीचा. हा लाईव्ह डेमो आहे सर.
बरोबर आहे.
माझा उद्देश सिंगल आहे की आज शेतीपूरक व्यवसायामध्ये लोक दोन गोष्टी बघतात, जोडधंदा, की आज गृहिणी की घरी बसल्या बसल्या घरी काम करून चार पैसे कसे मिळतील हे बघतात.
बरोबर आहे.
अडचण दोन आहेत, जागा कमी असेल म्हणजे कोंबड्या सांभाळायला एक ते मुक्त संचार कोंबड्या संकल्पना वाढली, ऑर्गॅनिक पोल्ट्री फार्मिंग, पण त्याला जागा लागते, हवा खेळती वगैरे पाहिजे, ते शक्य ते करतात आहे, पण ज्यांना शक्य नाही त्यांना काय करायचं?
बरोबर आहे. बरोबर आहे. हा
तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला त्यासाठी आहे की जागा कमी आहे, घर शेजारी बंगला बघितलाय, थोडी बाल्कनी एरिया स्पेस आहे, चारा बनवला, समोर कोंबड्यात अंड्याची व्यवस्थापन केलंय आणि पुरवण झालेलं आहे.
बरोबर आहे.
सर सिंपल गोष्ट आहे सर, तुम्ही कच्ची मका मोड आणले, अंकुर आले, हे अंकुर आणि ह्याचं हे तुम्ही हे पाहाल तर हे असं बनलेलं हिरवा चारा, प्रोटीन व्हिटॅमिन सोर्स जास्त मिळतोय. एक लॉजिकल कन्सेप्ट आहे. एका किलोपासून सहा सात किलो पाच किलो जरी बनलं तरी पाच पट बनतंय आणि पाच पट बनल्यामुळे तुम्हाला रोजची रोज लागणार खाद्य खर्च कमी होतोय आणि ही येत्या काळाची गरज आहे.
हो बरोबर. नाही नाही, हिरवं सोनं हे. आणि सर्वात विशेष म्हणजे की तुम्ही जर आठ किलो, फक्त आठ किलो मका जर भिजू घातली तर हा चारा तयार तुम्हाला पन्नास किलो चारा मिळतोय. म्हणजे ही खूप मोठी तफावत आहे आणि ह्याच्यात आवश्यक असणारे सर्व प्रोटीन्स आहेत. आणि सर तुम्हाला सांगू का, कोंबड्याचं जे गावरान कोंबड्याचं अंड शक्यतो थोडं छोटं असतं, ह्याचं अंड सुद्धा, अंड्याचा आकार सुद्धा मोठा.
तुम्ही अंडे मग कसे बघितले असतील, अंडी मोठी साईज आहेत. यामध्ये बघा सर, एक कसं होतंय, काही वेळेस कंपनी प्रमोशन किंवा लोक म्हणतात, पण मी या ठिकाणी आवर्जून का बोलवलं तुम्हाला, सेटअप जुना आहे, लाईव्ह डेमो आहे, कोंबड्या समक्ष केलं, अंडी कलेक्शन केलं, ह्यांनी वापरलंय, सेटअप परत मागवलं गेलाय.
बरोबर आहे, बरोबर
दोन सेटअप आहेत, हे अनुभवानंतर रिझल्ट प्रूव्ह झाल्यानंतर मागवलंय. मार्केटची फीड कॉस्ट असते पस्तीस तीस रुपये किलोची, हायड्रोपोनिकची कॉस्ट मॅक्झिमम मॅक्झिमम पाच सहा रुपये किलो, म्हणजे सहा पटीनं तुमची कॉस्टिंग कमी होते, कंटेंट सेम मिळते.
बरोबर. सहा आणि पाच रुपये,
आम्ही असं म्हणत नाही की हायड्रोपोनिक परिपूर्ण, पन्नास टक्के हायड्रोपोनिक पन्नास टक्के फीड, ह्याचा बॅलन्स समतोल साधला तर शेतीपूरक व्यवसायाला कुक्कुटपालनासाठी खूप चांगला पर्याय ऑप्शन हा आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के.
आणि इथून पुढे माझा हा असेल संकल्प की जे आजकाल शेतीपूरक व्यवसाय चालू करतात की बाबा शंभर कोंबड्या, दोनशे कोंबड्या, पाचशे कोंबड्या करायच्यात आणि खाद्य खर्चामुळे ते थोडा मागे पुढे होत आहे, त्यांना इथनं मग हा मेसेज जायला आपलं की शंभर कोंबड्या करायच्यात ना, पाच सहा ट्रेचं नियोजन करा, पाचशे कोंबड्यात पन्नास ट्रेचं नियोजन करा, पण हायड्रोपोनिक चारा करून उत्पादन खर्च कमी करून प्रॉफिट घेऊ शकता.
हां हां तुम्ही पाहिलं हायड्रोपॉनिक ही जी मक्का आहे ह्याचा चमत्कार तुम्ही लाईव्ह येऊन पाहिलाय. मग तुम्ही विचार करताय का? डिस्क्रिप्शनमध्ये जगदंब हायड्रोपोनिक यांचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर फोन करा. विशाल माने सर आणि त्यांची टीम तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करणार आहे आणि त्याच्यातून तुम्हाला जे माहिती पाहिजे, तुम्हाला सेटअप कसा पाहिजे, कुठं केला पाहिजे, कमी जागेत कसं नियोजन केलं पाहिजे, इत्थंभूत तुम्हाला माहिती मिळणार आहे. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह. तोपर्यंत धन्यवाद.